या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. मुरबाडमधील शहरातील आदिती पेट्रोल पंपावर पाणी मिक्स पेट्रोलची विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेमुळे ग्राहकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घडीची आपण जनशक्तीवर बातमी पाहतोय. मुरबाड MIDC मधील Aditi automobile Indian oil petrol pump ग्राहकाच्या वाहनांमध्ये पाणी मिश्रित पेट्रोल विक्री करीत असल्याचा उघडकीस झाले आहे. यामुळे अनेक ग्राहकांची वाहनांमध्ये बिघाड होऊन लाखो रुपये किमतीची वाहने बंद पडली असून संतप्त नागरिकांनी मुरबाड तहसील कार्यालयाकडे तक्रार करून तहसील कार्यालयाकडून या भ्रष्ट कारभाराचा पंचनामा करून पेट्रोल पंप सील केले होते. मात्र चौकशी अपूर्ण असता देखील या पेट्रोल पंप मालकाने मनमानी कारभार करीत सीलबंद पेट्रोल पंप पुन्हा चालू केले. त्यानंतर पुन्हा तहसील कार्यालयाकडून या पेट्रोल पंपावर सीलबंद कारवाई करण्यात आली आहे. आपण पाहतोय मुरबाड शहरातील या पेट्रोल पंपावर भेसळयुक्त पेट्रोल विक्री होत असल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. तर यापुढे या भेसळयुक्त पेट्रोल पंपावर कुणीही पेट्रोल भरू नये असे सुज्ञ नागरिक आवाहन करीत आहेत. जीवन शिंदे, janshakti, murbad.